मला नाही खायची भाकर. तुम्हाला खायची तर तुम्ही खा.
हा, तुला नाही तुला नाही खायची तर मला वाढून तर दे ना.
मी नसते देत, तुम्हीच घ्या.
बघा आता 10-15 मिनिट झाले बरं का. मी बाहेर घेऊन डब्बा आलो. हे डब्बा, थैली, गिलास, ही पाण्याची कॅन्ड, हां, आणि घरात जाऊन बसली बघा. कुठे जाऊन बसली? शिडीमध्ये जाऊन बसली. ही सरकी बघा आपली. आणि मालकीने पहा कुठे जाऊन बसली. ही सरकी बघा आपली इथली. इकडे सरकी आहे, इकडे तूर आहे, बघितले का? आणि जेवायला आणले बघा हे गिलासात पाणी घेतलंय, कॅन्ड घेतली आणि मालकीन जाऊन बसली आत. अरे चल ना रे, अरे मला जेवायचं ना.
काय झालंय का म्हणून तरी आरडायला लागला तो एवढा? हा? घरी तसं दारीच आहे तुमच्या मला वावरात जात तसंच आणि इथं, घरी तसंच.
अरे मग वाढून तर दे ना. मग तिथं खप ना आतमध्ये, काय तुला करायचं ते तिथं बस ना तिथं.
का म्हणून तुम्हाला घेताय नाही काय?
मग का मग ते चल लवकर दे.
मग कोणाचं काम आहे? दारू कशी पेता येते हाताने, तुझी भाकर पण खाली पाहिजे.
चल हे बघा मग काय करते,
कुठं काय करते? झोपले होते.
झाडू पण नाही घेतलं बरं तिनं. हे बघा झालं तसं हे बघा, पाहिलं का?
मग घे का माणूस तर काय माझ्या मुळावर आहे का काय काम आहे? तर मा जीनं हराम करून टाकलं या माणसाने. मग निवळ जीवना जीनं हराम करून टाकलंय मायावाला.
अरे मी जेवण आणलं बाहेर, मग ते वाढून द्यावात, मग झाडून घेऊन दमन घे ना.
मग घ्यावा आपण आपल्या हाताने खावा. हा, मला नाही खायची भाकर. तुम्हाला खायची तर तुम्ही खा.
हा तुला नाही, तुला नाही खायची मला वाढून तर दे ना.
मी नसते देत, तुम्हीच घ्या. म्हणे वाढून दी.
चल चल
मी नाही देत. तुमच्या हाताने घ्या, घेऊन जाऊन खा आणि नंतर मला सांगा, ताट धुवून टाकेन. समजलं ना?
बाप काय दमन सांगितले भाई. हां हेच ऐकायचं मला.
तेच म्हणलंय मला झोपू द्या.
बरं एक काम कर ना, ते मटण बरं वाढून देत होतीस, तुला डाळ वाढता येईना आता का?
काय
तुला हात चालत नाही का डाळीवर?
ते मटण तुम्हाला नाही माहिती, मटणाचं वेगळं राहते.
हां मटण असतं तर अशी पळाली अशी घरातून बाहेरी, बाप बाबा पांदे डोळे कशी व्हायला लगेच मटण म्हणतास. अरे बाबा काही डाळ भाजी खाजाय हायस मटणाची राणी, पण मटणावर बी ध्यान नाही ठेवायचं कधी. काही डाळ भाज्या खाजा, दिमाग येतोय माणसाला, आज डोकं खाजव नाही लागत.
हा, आम्हाला दिमाग कसा नाही ना. तुम्हाला काय दिमाग आहे? असा दिमाग आहे तुम्हाला, लय दिमाग आहे. माह्या वाटत जाऊ नका. मी इथं रानामध्ये कशाला आले? मी थोडं शांत राहायला, त्याच्यामुळं मग डोकं कत्ताय पण हे नका करू.
बघा भावानो, भावानो बहीणनो, त्याचं कारण तुम्हाला नेमकं सांगतो काय आहे तो. काय आहे माहिती आहे का, जर डाळ जर नसती आणली ना आणि मटण जर असतं ना तर मपल्या पहिले खायला बसली असती.
काय? हा.
आणि दाजी म्हणले असते पाणी आणा बरं येरून जाऊन, हां अशी म्हणली असती.
हम्म हम्म
आणि डाळ आहे तिला डबा खुलवाटा नाही, ते डब्बा खुलवाटा नाही, डब्बा सुद्धा म्हणजे पा जजमेंट काय आहे.
काय माणूस म्हणून. चला देते, चला. माय तुम्ही मग जिनं दुश्वार केले दाजी.
मटण असं नसती म्हणली दाजी देते वाढून का नाही म्हणून.
काय करावं ते म्हणतात ना, आडला हरी आणि गाढवाचे पाय धरी, अशी गोष्ट.
तर आम्ही गाडूच का काय मग?
नाही तर कोणच तुम्ही.
हां, मटण असतं तर गाडून किती पळत आलीस ती. हां, मग ताजी पळत आलीस ती.
ठीक आहे. मायो कसं झाले हो?
हा सर ते पहा आमचं ध्यान.
अहो तुम्ही शुक्रिया माना की माझ्या संग लग्न झालंय तुमचं. दुसरी असती ना एखादी पळून गेली असती व, नान्नाचं चांदणं केलं असतं व, समजलं ना? नानलीच नसती बाय तुमच्यापाशी, करताच नसती नानली.
पाहिले का आता भाकरीच सुटा ना तिला.
काय तर पण हे तेल कसं काय झालंय असं एवढं? लय खळगुट माणूस आहे हो, लयच खळगुट, लय बेकार. एवढं माणसाला याला जाशिक पण अक्कल नाही ह्या माणसाला.
नीट बोल जरा, अक्कल बिक्कल नको काढू बरं का. वावरामध्येच तू असं तिंबून काढीन ना, घरी गेले आंबे हळदच शिजू घालीन ना तुला.
अहो सर तेल गेलंय खारतलं, हे बघा हाय का सर तेल सांडले. काय काय मला हळद लावीन
हां, असं ठेशीन मग इकडे कोण नाही सोडायला मग आता बरं का.
हो का? ठीक आहे. ते हे घ्या ना बाई,
काय
पाणी द्या ना, पाणी हिसळून काढते ना,
हे पाणी गेलं सर शिवून काढात, दोन चार घास खाऊन पाहत, दाजी चव आहे की नाही नंतर खा म्हणा असं बोलत आहे की नाही.
खाऊन आले मी, तसं काय नाही.
आहेच तेवढी पिसळी.
तर भावांनो बहिणींनो या जेवण करायला, सगळ्या नेरी करायला या. हा बघा बोंबील डाळ केली, दाजीला आवडती बोंबील डाळ. बोंबील डाळ म्हणजे मुगाच्या डाळीमध्ये.
आणि याच्यात कांद्याची पात बी नाही घेतली आपण तिथून.
अरे सीट
आणते का
बाप, एवढ्या लांब जायला मी तर हे नाही बाई दाजी, एवढ्या लांब जाऊ का मी? खाणं तसंच त्याला तरी काय व्हायला.
आता होती पात म्हणून म्हणलो तुला.
तर मग तुम्ही तिकडून मला तिथून आता किती लांब आहे तुम्हाला माहिती आहे ना.
बाजार बाजार
रसा टाकायला ना त्या डबल याच्यात घ्यायली ना, मग तेच ना घ्यायला ना रसा.
रसा घेऊ वापस.
चमचा नाही आणला बघा, गडबडी गडबडी. बस का हो? बस का घ्या.
चमच्याने आणला बरं तिने गडबडीत. मटण असताना तिने पोळी आणली अशी पा.
हो ना, हा खरंच आणली असती.
ते बोंबलं कुठं काढते चमच्याने.
लोणचं दिलं.
हे बघा हे असं जीवन पहा आपल्या गावाकडे. इथं भाकरी आहेत, चपाती आहेत.
द्या चुरून देते, देऊ का चुरून?
नाही एवढं जीव नको लावू मला, नको नको नको.
चुरते ना हो. अहो मग काय घेतात तर तुम्ही, काय मग बघता तर माझ्यासारखी बायको नाही भेटणार तुम्हाला, नशीबवान तुम्ही. मग पाय धुवून प्याजा रोज.
चपाती देऊ चपाती.
ते पाय धुवून पितो. मग तू इकडे गो आणि पाय भरून आणि प्या म्हणा.
मग पाय धुवून पिया जा.
हा? पाय धुवून प्याजा. नवीनची स्कीम काढी काढी हो आता ही. त्या पायावर दगड हानी मी. राहून दे, राहून दे, नको चोरू. बाबा बाबा, काय बेसरम बाई रे बाबा ही. निकी पुड्या बारचीन तू वटवाघ होणीशी नाही बाबा. असं नवऱ्याला बोलती, पाय धुवून प्या.
लेलो स्वामी.
हा, ले लो स्वामी.
स्वामी जगन्नाथ प्राणनाथ, खालो गटा गटा.